आपण खेड्यात आहोत.
अरे खेड्यात माणसा, खेड्यात माणसा त्याच्या खुर्चीवर बसवणार देतो भाव रे. तू तर पिकत राहिला फक्त माणसा बैलासारखा भाव तोल करतो तो खुर्चीवाला रे, खुर्चीवाला. हलबला हर महादेव. खुर्ची पाहिजे माणसा. शेतकरी म्हणून काय कामाचं? लागवड शेती करतो, लागवड शेती करतो, पीक खराचे पैसे भेटते वारवाल्याले. समजलं काय? वाडा रे वाडा शेतकऱ्याचा वाडा, वाडा रे वाडा शेतकऱ्याचा वाडा, शेतकऱ्याच्या वाडीत चांदीचा गाडा, चांदीच्या गाड्यावर बसतो सोन्याचा मोर, अरे मोरावर बसते शेतकऱ्याचं पोर. हर बोला हर महादेव.
कोणतं गाणं?
पोळ्याचं
पोळ्याचं गाणं. हसुकलीची फुसुकली गोष्ट झाली म्हणते खरी. काय म्हणते? पंचवीस वर्षापासून, आज नाही, पंचवीस वर्षापासून एक गाणं गावतो मी. हसुकलीची फुसुकली गोष्ट झाली खरी, अरे बिन बापाने पोरगा झाला त्याची माय नव्हती घरी. कालचा खाल म्हणे होता, ध्यानात ठेव. आजचा पोळा उद्याची मारमदा, ध्यानात ठेव जरा. शायरी तशी नसते, शायरी त्या मोबाईलात नसते, हा शायरी शास्त्रात असते. आकाशी बांधला पाळणा, पाळणा कुठे बांधला?
आकाशात.
आकाशी बांधला पाळणा, पाळण्यामध्ये टाकले हो बाळा. काय म्हणते? आकाशी बांधला पाळणा, पाळण्यामध्ये टाकले हो बाळा. लोंबे त्या बाळाच्या हाताने पाय असे टाकून झोपला जातो. आधी जन्माला बाळ, नंतर जन्मली बाळाची बाई. एक नंबर गवळा हरभरा
हलबला महादेव.
मंतरी गुन्ह्याची सांगन बे म्हणे तो. हा
देवेंद्र फडणवीस साहेब इलेक्शनच्या वेळेस होता कोरा कोरा कोरा, आणि अजित पवार म्हणते कर्ज तुम्ही भरा भरा भरा. आता काय करावं शेतकऱ्यानं? फक्त झाडावर फाशी घ्यायची पाळी आलेली आहे शेतकऱ्याले. लोकांचं वावर पीक झोपले गेले, पण तुम्ही राजा चादरीच्या इथून फक्त टीव्ही पाहून राहिले. हलबलार महादेव. अरे सण कोणता साजरा करू, पिकलंच नाही तर काय करू? अरे दादा सण कोणता साजरा करू, पिकलंच नाही तर काय करू? बायकोचं डोरलं म्हणे सोनाराच्या घरी नेलं आणि म्हणतो काय काय केलं? हलबला हर महादेव. आणि म्हणतो पोळा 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 शेतकऱ्याचा पोळा. अरे बैला माणसा पोळा नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा पोळा नाही साजरा होत. बरोबर नाही का? हलबला हर महादेव.
आजपर्यंत झाला नाही, आजपर्यंत झाला नाही, याच्या पुढे कधी होणार नाही. आणि कोणता तरी आमदार असला तर मला पुण्यामध्ये येणार नाही.
अरे वा, हल बोला हर महादेव. अरे भगत वा.
आजपर्यंत कोणी झाला नाही, याच्या पुढे कोणी येणार नाही. अरे शेतकऱ्याच्या आसू पुसणार अजून फायदा कोणी झाला नाही. काय ते गाणं म्हणता भगत, हे गाणं पोळ्याचा, हे तीन घराचा खेळ आहे.
वा भगत.
या तीन घराच्या खेळामध्ये मला माझा एक पोळा दोन बैलाचा चार बैलाचा साजरा करून घ्यायचा आहे. मला कोण्या आम आमदाराचं कोण्या मंत्र्याचं मला काही घेणं देणं नाही. एक नमन गवळा छत्रपती पार्वती हरभरा
हर महादेव.
तक्ताळा बैल बाळा बैलगडा हो मोहनगडा, मोहनगडची आणली माती ते दिली हो पार्वती आधी. पार्वतीने केल्या पाच भाकरी त्या ठेवला हो गावच्या घरी. आकार कोणाचा ढोरक्या बलक्याचा, गाव कोणाचा हो गंगाधर पाटलाचा.
हर बोला हर महादेव.
बेलपत्री बांधून बैल तोरणाचा ना एक नमन गवडा हरभरा
हर महादेव.
त्याले म्हणते पोळा. आमदार कासाठी आला इथं? काय करते आमदार मला उठून जमा? कोण्या आमदार कोण्या कास्ताराचं काय केलं? आम्ही लागवणदार आहे.
देवेंद्र फडणवीसले बोलून द्या एक वेळा. देवेंद्र फडणवीसले बोला बोला बोला.
काय बोलू त्याले?
तो लाडक्या बहिणीचा भाऊ आहे ना हो?
हो, आतापर्यंत असे आले असे किती गेले हो आमदार, आतापर्यंत किती आले किती गेले हो आमदार, आमच्यासाठी काय केलं?
बोला दिले. हा
कोणता होतो एखादा आमदार आणि मला समोर
हा हल बोला हर महादेव.
किती झाला शेत करू लागला, तू म्हणता हे टाक ते टाक, असा कसं पिकत नाही. मी बात बघतो.
हरे कृष्णा.
अरे म्हणता कोपला तू काय करशील? नदी नाले एक केले डोकसा जमलाची. अरे
हर महादेव.
बरोबर आहे.
मस्त.
जमलं जमलं जमलं, त्याला मस्त कालेच हात लावला.
लहानसा पूर आला. अरे बरोबर, अरे महादेव, लहानसा पूर आला. काय म्हणते? लहानसा पूर आला कसा हसता रे तू गरीब आले. लहानसा पूर आला कसा हसता रे तू गरीब आले. अरे गेले रे तुझं राहिलं चौथपूर जागा, आता हसत तर काय बोलले? अरे त्याले हसू नको, तुझं कसं होईल? त्याले हसू नको, उसा कसं होईल? वाटता कोपरा सारा वाहून घेऊन जाईल. छत्रपती पार्वती हरभरा.
हर महादेव.
चला ठीक आहे महादेव.